नमस्कार मित्रांनो, आज विशेष व्लॉग आहे खास आणि खास आपल्या पिवडीसाठी. तर आता तुम्ही म्हणता पिवडीसाठी काय, तर आज आहे पिवडीचा बर्थडे. पिवडीच्या बर्थडेचं सामान आणण्यासाठी मी आणि भैया चालला होता मार्केटला. तर चला मग तुम्हाला दाखवते मार्केटमधून काय आणलं आणि कुठून आणलं ते. तर जाता जाता तुम्हाला रस्त्यामध्ये काय काय दिसलं हे पण दाखवते. मी बसले गाडीवरती आणि मी आणि भैया गेलो मार्केटला. तर जाताना आमच्या मागे लागले होते घरचे, पण आम्ही काय कोणाला नेलं नाही, मी आणि भैयाच गेलात. तर जाता जाता आपल्या शिवाजी महाराजांचा पुतळा बघून घ्या, किती सुंदर असा पुतळा आहे इथे. हे लोकेशन आहे आपल्या केज मधलं. तर बघा, जाता जाता मी आणि भैयाने ठरवलं होतं अगोदर चहा प्यायचा, पण भैया काय गाडी थांबवत नव्हता. त्याला माहिती होतं चहा प्यायचा म्हणलं तरी एक चहा 7 रुपयाला, असं मिळून 14 रुपये जातील. भैयाने डायरेक्ट पॉइंटला नेलं, म्हणजे जिथे की आम्हाला सामान घ्यायचं होतं. मग सामान घेण्यासाठी आम्ही गेलो दुकानामध्ये. दुकानामध्ये सामानापेक्षा जास्त मला तिथल्या आवडल्या राख्या. एवढ्या भारी भारी राख्या होत्या ना, असं वाटत होतं ते बर्थडेचं सामान राहू द्यावं एकीकडे आणि अगोदर हे सगळ्या राख्याच घेऊन जाव्या. पण भयाचं काय मन होतं त्या सगळ्या सामानामध्ये, म्हणलं अगोदर गुडे इथं राख्या बघायला नाही आली, तू सामान घ्यायला आली, सामान बघ काय घ्यायचंय ते आणि नंतर मग राख्या घे तुला. पण माझं मन सगळं राख्यामध्ये गुंतलेलं होतं. पण तसंच आळबळ चला म्हणलं बघूया अगोदर सामान. तर त्या दादाला म्हणलं आम्हाला फुगे दाखव, तर त्याने दाखवले आम्हाला अशा वेगवेगळ्या पद्धतीचे फुगे. नंतर की बर्थडेचं नाव, तर नाव काय आम्हाला आवडतच नव्हतं, कारण ते कलर काय एवढे विशेष वाटत नव्हते. त्याच्यामुळं कधी भया नको म्हणायचं, कधी मी नको म्हणायचं, असं करत करत आमचं तिथं 10-15 मिनिटं तर ते नाव बघण्यातच गेलं. तरी शेवटी काय आम्हाला ते कुठलं नाव आवडलं नाही, आवडलंच नाही. मग आता काय करणार, तर आमचा कॅमेरामॅन होता सोबत, म्हणजेच की तनू. मग तनूला विचारलं कुठला घ्यायचा, तर ती म्हणली मला पण काय आवडलं नाही, पण हे वाला घ्या. मग शेवटी दुकानदार मालक येऊन म्हणले अहो तुम्ही हे वाला घेऊन जा, एवढं भारी वाटेल ना. मग काय आता एवढं दुकानदार सांगतात पटवून, तर मग घ्यावंच म्हणलं. मग आम्ही ते नाव पण घेतलं. तर तुम्ही बघू शकता ते नाव कसं होतं ते, तर तुम्हाला मी दाखवते कोणत्या कलरचं आणि कसं होतं ते. तरी पण त्या भायाला म्हणलं तो अजून नवीन नवीन नाव दाखव आम्हाला. मग तो गेला नाव आणायला, तेवढ्यात भैयाला आला कॉल. तर आता म्हणताल कॉल कॉलच होता. तर भैया घरी असून पण त्याला कामावरचे फोन असतात सारखं सारखं सारखं. असं वाटत होतं की मी सामान घ्यायला आले का भैयाचं फोनवरचं भाषण ऐकायला आले. मध्येच त्या दादानं आम्हाला हे असली काहीतरी लाइटिंग दिली होती, काही समजत नव्हतं कारण पहिल्यांदाच मी बघितलं होतं. मग तो दादा बोलला हे जर चालू करायचं असेल तर त्याच्यात अगोदर उदबत्ती मेणबत्तीसारखं पेटवायचं, तेव्हा अशी कळी खुलते आणि त्यामध्ये सॉंग लागते. मग भैयाला म्हणलं घ्यायचं का नको, भैया म्हणला चला घेऊन बघूया काय असेल काय नसेल ती. पण आमचं लक्ष सगळं त्या नावाकडे होतं, कारण नाव आम्हाला काय आवडलं नव्हतं. मग नंतर आम्ही थोडं थोडं असं करून सगळं सामान घेतलं.
त्या दादाने अजून दुसरं एक नाव आणून आम्हाला दाखवलं. मग भैयाला म्हणलं, बघ भैया, ह्याच्यामधलं नाव आवडतंय का? मग शेवटी भैया म्हणत होता ब्लॅक घेऊ, पण म्हणलं ब्लॅक नको, ब्लॅक अगोदरच होता आपण आणलेलं माणसाच्या बर्थडेसाठी. मग आम्ही दुसरं एक चूज केलं. मग त्यामध्ये भैयाला पण काय ते आवडत नव्हतं आणि मला पण. मग शेवटी ना आम्ही ते पहिले जे घेतलं तर तेच ठेवलं. मग काय कॅमेरामॅनला पण दाखवणं गरजेचं होतं ना, हे घ्यायचं का नको घ्यायचं ते, नाहीतर मग काय रुसून बसली असती, व्हिडिओज काढला नसतं. त्याच्यामुळे आम्ही तिला विचारत होतो प्रत्येक गोष्ट, ही घ्यायचं का ती घ्यायचं का, पण ती काय नाही, आपलं कॅमेरा धरूनच ते येड्यासारखं हसत होती. तिला म्हणलं तू हस, आम्ही तोपर्यंत सामान घेतात. मग ती हसत राहिली, आम्ही सामान घेत राहिलं. मग असं करत करत आम्हाला अर्धा एक तास त्या दुकानामध्येच गेला. सामान होतं छटाकभर, पण वेळ आमचा पूर्ण एक तासभर तिथंच गेला. मग असं करत करत भैयाला म्हणलं चल लवकर, अजून घरी जाऊन डेकोरेशन करायचंय. तर भैया म्हणला जाऊ दे तिकडे, डेकोरेशनला किती 5 मिनिटं लागतात, मी करायला आहे ना एवढं मोठं. मग आता म्हणलं काय टेन्शनच नाही, भैया 5 मिनिटांमध्ये डेकोरेशन करून टाकणार हा काय की. पण हे काय भैयानं एवढी मोठी चिकटपट्टी घेतली. म्हणलं भैया एवढी मोठी काय करायची, छोटी घे. भैया मला नाही नाही, डेकोरेशन करताना लागणार आहे आणि उरलेली तुझ्या तोंडाला लावायला होईल, ले बोलतीस. म्हणलं भैया असं जर बोललास तर तुला इथं सोडून जाईन. भैया मला नाही नाही सॉरी सॉरी, कुठे माझं चुकलं. मग काय त्या भैयाला म्हणलं छोटी चिकटपट्टी दाखव. त्यांनी तर आणल्या, मला एवढी आवडली चिकटपट्टी, लहान होती पण दिसायला एवढी भारी होती ना. पण भैया नाही म्हणे, घ्यायची तर मोठीच घ्यायची, नाही तर घ्यायचीच नाही. घे बा म्हणलं घे, तुझ्या लाडाच्या लेकीचा बर्थडे आहे, तू काय जरी घेतलं तरी माझे कुठे पैसे जाणार आहे. मग मी पण काय मस्त बघत बसले, भैया काय काय घेतोय काय काय नाही घेतोय. एवढं भैयाला सामान घेऊ दिलं घेऊ दिलं, मी नुसतं बघत होते. कॅमेरामॅन आमचा हसत होता आणि भैया सामान घेत होता. मग शेवटी त्या भैयाने आम्हाला ताज दाखवला, पण ताज एवढा मोठा होता की पिवडीच्या डोक्यात काय नाही पण कमरेतच बसला असता, म्हणून आम्ही तो कॅन्सल केला. भैयाला म्हणलं छोटासा असेल तर दाखवतो, म्हणलं नाही लहान लेकराची नाही, मोठ्या माणसाची आहे, घेऊन जावा एकदम भारी बसल. अरे बाबा म्हणलं तिचं डोकं बघायला गेलं तर नाही छटाकभर, तू द्यायलाच आम्हाला 1-2 किलोचा ते ताज असलेला. म्हणलं काय नेऊन काय तिच्या कमरेला लावा का, बर्थडे साठी पाहिजे आम्हाला म्हणलं. तर मग मला नाही हो ताई, म्हणलं जाऊ दे दुसऱ्या दुकानातून आम्ही घेऊ. तर मग तो गप्प बसला. भैयाला म्हणलं आता इथे काय एवढं सामान भेटत नाही, भैया दुकान दिसायला तर एवढं मोठं आहे पण सामानाचे काय सगळं विले वाटच लागलेली आहे. मग त्या दुकानामध्ये जास्त खेळणी बिळणी होती, जे आम्हाला घ्यायचं ते तर काय दिसत नव्हतं, पण दुसरंच जास्त सामान होतं. मग भैयाला म्हणलं चल भैया पुढच्या दुकानामध्ये बघू. पण भैया म्हणे थांब, इथंच काय काय भेटतंय ते घेऊ आणि जाऊ. भैयाला काय जास्त घेऊ वाटत नव्हतं. मग त्या भैयाने एक अशा आम्हाला टोप्या दाखवल्या. म्हणलं अरे बाबा ताज आणि टोप्यामधला फरक तुला कळतोय का? तो म्हणे अहो मी एवढा मोठा दुकानदार आहे, फरक तर मला कळतच असणार ना. मग म्हणलं आम्हाला अशा टोप्या कशाला दाखवायचं, आता आमच्या घरामध्ये लहान लेकरं कमी आणि मोठे माणसं जास्त आहेत, काय मोठ्या माणसाने नेऊन हे टोप्या लावा का? तरी भैया म्हणे थांब थांब घेऊ दे, 1-2 टोप्या घेऊ, मानसीला होईल विवेकला होईल. पण मी म्हणत होते भैयाला असं काही घेऊ नको, तरी पण भैयाचं मन काय राहत नव्हतं. भैयाने अशा टोप्या बघितल्या बघितल्या आणि काय शेवटी भैया म्हणला नको बाबा ह्या टोप्या टोप्या नेऊन काय करायच्यात. मग म्हणलं शेवटी आलाच का नाही तिथं, मी जी नाही म्हणते ती भैया करायला जातो. मग शेवटी आम्ही हिशोब केला. मग मालक बघा कसे हिशोब करत होते. मालक हिशोब करता करता ते आमच्या कॅमेरामॅनने त्यांचं ढेरगस पुढे घेतलं होतं. म्हणलं जाऊ दे आता, भैयाच्या हाताने काही पैसे लवकर जात नव्हते म्हणून भैयाकडून पैसे घेऊन मी त्या मालकांना देत होते. मग भैयाचा हात असा थरथर करत होता, पण म्हणलं जाऊ दे भैया, एवढं काय थरथर करू देऊ नको. मग आम्ही निघालो घराकडे. घराकडे जाता जाता भैयाला म्हणलं आधी चप्पल घाल, नाहीतर घरी गेल्यावर आई तुला चपलानेच मारीन, चप्पल विसरून आलं म्हणून. मग भैया मला नाही नाही विसरत, चला. मग असंच करत आम्ही गेलो पुढच्या दुकानावर, पण भैया काही तयारच नव्हतं दुकानामध्ये जायला. मग तिथं विचार करत होते भैया हे आपण वापस देऊ आणि दुसरं सामान घेऊन, पण भैया म्हणे नाही, घ्यायचं तर हीच घ्यायचं, नाही तर काहीच नाही घ्यायचं. मग आता भैयाच्या पुढे तर मला काही जाता येत नव्हतं. चल बाबा म्हणलं आता घे, तुला जे घ्यायचंय ते घे आणि चल. मग काय घरी काय सामान होतं आणि हे थोडंसं असं सामान घेऊन आम्ही निघालो घराकडे. आमचा कॅमेरामॅन राहिला मागं. म्हणलं चल इथं हिला सोडून, कारण ती काय व्हिडिओ मध्ये येत नव्हती म्हणून लय डोक्यामध्ये माझ्या राग आलता. पण काय करणार आता, तिला जर सोडून गेला तर आम्ही तसंच निघून जाता जाता आम्हाला इथे ट्रॅफिक लागली. ट्रॅफिक तुम्ही बघू शकता, चारच गाड्या होत्या. तुम्हाला वाटत असेल तुमच्या मुंबई पुण्याला लय मोठी ट्रॅफिक असते काय की, पण ही आमच्यासाठी तुमच्यापेक्षा पण जास्त ट्रॅफिक झाली. हिंमत असेल तर आमच्या इकडल्या ट्रॅफिक मध्ये गाडी चालवून दाखवा मुंबईकरांनो, कारण तुमच्या इकडल्या गाडीला ते तीन तीन लाईट लागतात तेव्हा तुमच्या गाड्या थांबतात. आमच्या इकडे तसं नसतं, एक पण लाईट न लागता गाड्या थांबतात आणि एक साईडनं गाड्या जातात. एवढी हिंमत असते आमच्या इकडल्या ड्रायव्हर मध्ये. आणि एवढंच नाही तर पुढे जाता जाता भैयाला म्हणलं चला आता चायनीज चारल्याशिवाय मी काही घरी येत नाही. भैया काय गाडी थांबवण्याच्या मार्गाला नव्हता, पण कसं तरी करून भैयाला गाडी थांबवायला लागली आणि आम्ही गेलो चायनीज खायला. चायनीज खाता खाता आता भैया म्हणी काय, भैया काय लवकर येत नव्हता, पण भैयाला म्हणलं तू जर नाही आला आणि चायनीज जर नाही चारलं तर बर्थडेचं डेकोरेशन पण करणार नाही. भैया मला चल बाई चल, काय मागवायचं ते मागव. भैया मला अगोदर हे मागं काय लागलेलं ते बघ. मी म्हणलं काय लागलंय अगोदर, मला वाटलं भैयाच्या शर्टला काय लागलंय काय की, नंतर समजलं भैया म्हणत होता ते मेनूचे हे बघ किती आहेत, म्हणजे की एक प्लेट कितीला आहे याची किंमत बघ. मग काय किंमत बघून मीच दंग राहिले. जाऊ दे म्हणलं आता भैया आजचे दिवस आम्हाला तू पार्टी दिली असं समज. भैया म्हणला हा असं करून करून माझ्याकडे 8 दिवसातून दोनदा तीनदा तुम्ही पार्टी घेतात, अशानं मला तुम्ही भिकाला लावता. तर भैयाला म्हणलं सगळं भैया ते चिकन बिकन हाय आणि श्रावण महिना असल्यामुळे आपण असलं काय खात नाही. तर भैया म्हणला असं काय नाही, आता चिकन सगळं ते बंद झालेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही फक्त राईस मागवला. आणि राईस बरोबर ते भैयाला आला होता कोबी. भैयाला म्हणलं भैया मी पण खाऊ का? भैया मला थांब आधी मला खाऊन बघू दे हे कसली चटणी आहे म्हणून. भैया म्हणला अरे भैया इथं मला रक्त दिसतंय. भैया मला इडी बीडी झाली काय, टमाट्याची चटणी म्हणतात टमाट्याची. मग काय मी भैयाचा एक घास खात होते, पण भैया म्हणत होता छे छे तुला कधीच माझ्या पसनी पडणार नाही, असं उष्ट करू करू माझं खातीस. मला काय हसू आवरत नव्हतं. मग भैयाचं एवढं बोलणं खाल्ल्यावर माझा पण आला मग नूडल्स. मग मी पण असं भैयाला नूडल्स दाखवली आणि मस्त काट्यामध्ये गोल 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 फिरवून खात बसले. पण मला काय ती जमतच नव्हतं नूडल्स खाण्यासाठी. मग आमच्या कॅमेरामॅनने मला शिकवलं कसं खायचं ती. काटा असा मध्ये घुसवला, गर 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 फिरवला आणि त्याच्यात अडकलेले नूडल्स मी खाऊन टाकले. ह्याला इकडे काटा म्हणतात, पण आमच्या इकडे सराटीचा बोराटीचा काटा असते. ती काटा जर घुसला ना तर 2 दिवस पाय सुजायला उतरत नाही. आणि तर डायरेक्ट काट्याने चायनीज खातात. बघा काय दुनिया निघली या.
लोकांना ही काटा सगळ्यांना माहिती असेल, पण जो शेतात काटा असतोय का ते आणखीन कोणाला माहित नसेल. मग आम्ही असं काट्याने नूडल्स, चायनीज वगैरे खाल्लं. आता तुम्ही म्हणताल की तुम्ही कुठल्या हॉटेलमध्ये गेलतात? आम्ही केजमधल्या हॉटेलमध्ये गेलतात. हॉटेलचं नाव बी काय मला माहिती नाही. रस्त्याने चलत चलत दिसलं म्हणून भायला चल म्हणलं. भाया अगोदर येताना नग नग म्हणत होता आणि खाताना असा खात होता की माझ्याकडे बघत सुद्धा नव्हता. माझी एवढी ओढणी भरली होती, मला भीती वाटत होती आता ओढणीचं ते निघते का नाही. पण भायाचा आपला मस्त दणका चालू होता. जाऊ दे मग म्हणलं काय भायाचं असं भायाने सांडलं होतं जसं काय म्हशीला चारा टाकलाय ते म्हशीनं सगळं सांडून टाकलाय. भायाला म्हणलं भाया हे काही नवीनच आहे, असं असं म्हशीने खातात का? भाया म्हणला गप बस, मला जे आवडत नाही ते मी असंच खातोय. मग भायाने बिल बिल केलं आणि आम्ही निघालो घराकडे जाण्यासाठी. आता भायाचा बिल काढलेला व्हिडिओ होता, पण ते कुठे गेला कुठे गेला मला वाटतं तनुला डिलीट केला असेल, कारण त्यामध्ये आम्ही थोडीशी तनुला पण घेतली होती आणि तनुला काही व्हिडिओ मध्ये यायला आवडत नाही. मग जाऊ दे, मी रुसून निघाले तशीच. मग बसले मस्त गाडीवर पिढीवर आणि आम्ही दोघं बाहेर मी गेलात घराकड. कॅमेरामॅन आमचा राहिला माग. म्हणलं ये चलत नाही तर बस. हे बघा बिलचा व्हिडिओ आला मागून. तर हे असं कसं झालं, हे तनुन सगळा घोळ केला, कुठं पण काय पण डिलीट करत होती. मग मी ती घेत होती. आम्ही घरी आल्याच्या नंतर आम्हाला सगळ्यांनी असं विचारलं काय आणलं काय आणलं, तर ते डेकोरेशनचं सामान काय आणलं हे कोण विचारत नव्हतं, पण खायला काय आणलं हे मात्र सगळं विचारत होते. मग आम्ही पण सांगून टाकलं आम्ही खायला बिला काय आणलं नाही, यायचं असेल या डेकोरेशन करा नाही तर बसा बाहेरच.